नमस्कार, मी डॉक्टर Asavari Thatte पेंढारकर. घरातील वातावरण आनंदमय, उत्साहाचं आणि प्रेमाचं होण्यासाठी परस्परांमध्ये सहकार्य असणं गरजेचं आहे. मुलांकडून सहकार्य मिळवायचं असेल तर पालकांचा दृष्टिकोन कसा असावा? पालकांनी कुठल्या गोष्टींचा विचार करून मग सहकार्याची अपेक्षा करावी? आणि सगळ्यात महत्वाचं, मुलांचं सहकार्य मिळवण्याच्या प्रक्रियेकडे पालकांचा सकारात्मक आणि सृजनशील सहभाग कसा असू शकतो? ह्या प्रश्नांवर मी बोलणार आहे महाराष्ट्र बालशिक्षण परिषदेच्या ऑनलाईन अधिवेशनात. माझा विषय आहे मुलांच्या सहकार कौशल्यासाठी पालकांचा सृजनशील सहभाग. शिक्षण, बालशिक्षण आणि कला शिक्षण या विषयांमध्ये काम करणाऱ्या अभ्यासकांचे विचार, डिझाईन आणि शिक्षण म्हणजेच एज्युकेशन या विषयांचा माझा अभ्यास आणि रिसर्च आणि एक प्रयोगशील पालक म्हणून माझ्या गाठीशी असलेले माझे अनुभव मी तुमच्यासमोर मांडणार आहे. महाराष्ट्र बालशिक्षण परिषदेचं वार्षिक अधिवेशन यावर्षी पंधरा आणि सोळा नोव्हेंबर रोजी आहे, भारतीय वेळेनुसार दुपारी तीन ते साडेसहा वाजता. हे अधिवेशन यावर्षी ऑनलाईन असणार आहे आणि माझ्या व्याख्यानाची वेळ आहे सोळा तारखेला दुपारी सव्वा चार वाजता. अधिवेशनासाठी जरूर रजिस्टर करा, तेव्हा भेटू. धन्यवाद.